तर मित्रांनो, निलोफरने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी इथे मनोगत मांडलेले आहे आणि त्यानंतर तन्वीने निलोफरला धन्यवाद मानून सातवीतील जो गुरुप्रीत आहे त्याला व्यासपीठावर आमंत्रित केले आहे आपले विचार मांडायला. त्यानंतर गुरुप्रीत काय म्हणतो बघा. महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालय अनाथालये काढली, सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा असा आपल्याला त्यांनी संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. त्यांना मनपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद. तर गुरुप्रीत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले या दोघांच्या कार्याबद्दल बोलतोय. तर गुरुप्रीत म्हणतो की महात्मा फुले यांनी समाजासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी असे महत्वाचे असे कार्य केलेले आहे आणि त्यासाठी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. सत्यशोधक म्हणजे काय? सत्याचा शोध. आणि त्यांनी विधवा विवाहास त्यांनी प्रोत्साहन दिलेले आहे. तसेच त्यांनी अनाथालय सुद्धा काढलेली आहे आणि सर्वांनी शिकावे या तळमळीने ते अहोरात्र झटलेले आहे आणि सर्वांनी शिकलेच पाहिजे यासाठी त्यांनी मुलांसाठी सोय केलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली आहे. तर वसतिगृहे निर्माण करून म्हणजे ज्यांना शिक्षण शिक्षण घ्यायची आवड आहे परंतु राहायची सोय नाही अशा विद्यार्थ्यांना त्यांनी वसतिगृहाची सोय केलेली आहे आणि वसती वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय केलेली आहे. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा आपल्याला त्यांनी संदेश दिलेला आहे. तर या दोघांनी शिक्षणाला अत्यंत असे महत्त्व आपल्याला दिलेले लक्षात येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भा यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. त्यांना मनपूर्वक अभिवादन करून गुरुप्रीतने आपले इथे विचार इथे मांडलेले आहे आणि जय हिंद म्हणून त्यांनी अभिवादन करून आपले विचार इथे त्यांनी थांबविलेले आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले या दोन महापुरुषांचा समान धागा इथे आपल्या लक्षात येतो, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही तर आणि पुस्तकाशिवाय दुसरा आदर्श नाही असं या ठिकाणी गुरुप्रीतने आपल्याला इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर तन्वी तन्वीनी तन्वी काय म्हणते, धन्यवाद गुरुप्रीत. आज आता मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे. बघा, तन्वीनी गुरुप्रीतला धन्यवाद म्हटले आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण इथे भूषण इथे कोण आहे तर अध्यक्षपद कुणालला दिलेले आहे आणि तो आपले विचार इथे मांडत आहे. तर कुणाल काय म्हणतो, मित्रांनो मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तीच्या कार्याची विचारांची माहिती मिळाली. कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने त्यामा त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया व आपल्या व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्यासाठी आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद. इथे अध्यक्ष असलेला कुणाल या विद्यार्थ्याने महात्मा फुले व डॉक्टर आंबेडकरांबद्दल विचार मांडलेले आहे. तर त्यांचा त्यांचा आढावा घेत तो असतो, म्हणजे पूर्ण विचारांचा, आणि एकंदरीत अध्यक्ष संपूर्ण कार्यक्रमाचा काय करत असतो, सारांश आपल्या अध्यक्षीय भाषणात देत असतो. तर कुणालने या दोन महापुरुषांचे विचार आपल्यासमोर मांडलेले आहे. त्यांनी विंदा करंदीकरांची ओळ आहे ती आपल्याला सांगितलेली आहे. तर कोणती आहे ओळ ती? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. तर देण्याचा गुण तो सगळ्यात महत्वाचा आहे. हात घ्यायचा याचा अर्थ हात नाही घ्यायचा, तर त्याच्या त्या हातामध्ये जो गुण आहे तो आपल्याला घ्यावायचा आहे, असा संदेश त्यांनी या ठिकाणी आपल्याला इथे दिलेला आहे. त्यानंतर सूत्रसंचालन करणारे तन्वी हिने कुणालला धन्यवाद म्हणून त्यांना कुणालला कुणालला आभार प्रदर्शन कुणालला धन्यवाद म्हणून चंदरला आभार प्रदर्शन करायला इथे त्यांनी तिने बोलावलेले आहे. तर चंदर काय म्हणतो की आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापिका सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्ग शिक्षिकाबाईंनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच हा कार्यक्रम पार पडण्यासाठी शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशींनी आम्हाला कामात खूप मदत केली. म्हणूनच आम्ही या सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. नीता व तन्वीने अतिशय छान सूत्रसंचालन केले. मिनल व जॉनने व्यासपीठ व्यवस्था केली. प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली व या सभागृहात तुम्हाला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगाचे चित्र रेखाटन दिसते आहे. मुकुट कुमुद, संपदा, प्रफुल्ल व चिनप्पा यांनी प्रसंग चित्रे रेखाटली आहेत. त्यामुळे या बालसभेचे वातावरण निर्मिती सुरेख झाली. तसेच आपल्या सर्वांचे मी इयत्ता सहावीच्या सहावीच्या वतीने आभार मानते व कार्यक्रम संपला असे अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. तर विद्यार्थ्यांनो, चंदर या विद्यार्थ्याने आभार प्रदर्शनाचा भाग घेतलेला आहे. तर त्याने व्यासपीठावर जे उपस्थित होते त्यांचेच नाही तर जे जे या सभेत सहभागी झालेले आहेत प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रीतीने त्यांचा सुद्धा उल्लेख चंदरने आपल्या आभार प्रदर्शनात केलेला आहे.
वर्ग शिक्षिका बाईंचे त्यांनी आभार मानलेले आहे, कारण त्यांनी त्यांना मोलाचे असे मार्गदर्शन केलेले आहे. तसेच रखवालदार मामा, सेविका मावशींना मावशींची त्यांनी सुद्धा आभार मानलेले आहे आणि कारण त्यांनी कामात खूप अशी मदत केलेली आहे म्हणून त्यांनी त्यांचे असे आभार मानलेले आहे. आणि म्हणून आणि या सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था त्यांच्या त्यांच्या कार्याने या कार्यक्रमाची जे मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था रखवालदार मामा आणि ज्या मावशी यांनी केलेली आहे त्यांच्याबद्दल ते आभार मानत आहे. त्याबद्दल ते त्यांचे काय करतो, आभार मानतो. आणि नीता आणि तन्वीने अतिशय असे खूप खूप सुंदर असं सूत्रसंचालन केलं आहे आणि मिनल व जॉनने व्यासपीठ व्यवस्था केलेली आहे, त्याबद्दल चंदर त्यांचे आभार मानत आहे. आणि प्रकाशने ध्वनी व्यवस्था केलेली आहे. जर ध्वनी व्यवस्था नसती तर बाकीच्यांना त्यांचे जे मोलाचे विचार आहे, त्यांनी जे मांडलेले विचार आहे ते इतरांना कळले नसते, आवाज नसता गेला. त्यामुळे प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली आहे, त्याचे सुद्धा तो आभार मानतोय. या सभागृहात तुम्हाला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगाचे चित्र रेखाटन दिसते आहे. कुमुद, संपदा, प्रफुल्ल व चिनप्पा यांनी प्रसंग चित्रे रेखाटलेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या जीवनावरचे जे प्रसंग इथे चित्र रेखाटले आहे ते कुमुद, संपदा, प्रफुल्ल, चिनप्पा यांनी ही प्रसंग चित्रे रेखाटलेली आहे. त्यामुळे त्यामुळे काय झालं, बालसभेचे वातावरण हे अतिशय सुंदर असे झालेले आहे. आणि तो काय म्हणतो चंदर की सगळ्यांच्या वतीने मी इयत्ता सहावीच्या वतीने मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असे इथे अध्यक्षाच्या वतीने तो जाहीर करतो आहे. पाळंदूर शाळेतील विद्यार्थ्यांनी वरील पद्धतीने बालसभा घेतली. उर्मिला माने हिच्या दापोलीच्या शाळेतील मुलांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने बालसभेचे आयोजन केले. त्यात वरील बालसभेतील कार्यक्रमाव्यतिरिक्त आणखी काही कार्यक्रमाची भर घातली आणि आपल्या वर्गाची बालसभा संपन्न केली. त्यात महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे प्रदर्शन भरवले, नाटिका सादर केल्या, त्यांच्या जीवनातील काही प्रसंगाचे छोटे छोटे तक्ते व बॅनर्स तयार केले. तर विद्यार्थी मित्र, कोणताही कार्यक्रम आपण घेत असतो तर त्या कार्यक्रमाचे आयोजन करणे अत्यंत आवश्यक असते. प्रत्येकाला जबाबदारी देणे हे गरजेचंच असते आणि ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पडणे हे काय फारच गरजेचं असते बरं. आणि अशा रीतीने ही बालसभा मुलांनी अत्यंत अत्यंत जबाबदारीने ही पार पाडलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मुलांनो तुम्ही एखाद्या बालसभेचे आयोजन करा आणि स्वागत गीतापासून तर आभार प्रदर्शनापर्यंत आभार प्रदर्शनापर्यंतचा जो भाग आहे त्याचा आराखडा तुम्ही तयार करा आणि अशा प्रकारची बालसभा तुम्ही सर्व मिळून संपन्न करा. ठीक आहे, तर धन्यवाद.